Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील नवी दाभाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक गजानन मांडवे आणि ऋषिकेश शिंदे यांच्या बदलीला विरोध दर्शवत विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी भेट देऊन बदली थांबवण्याची विनंती केली. शाळेतील विद्यार्थ्यांनी आमच्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यास आम्ही शाळेत जाणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. नवी दाभाडी शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात तिसरा क्रमांक मिळवला असून विविध शिष्यवृत्ती व गुणवत्ता शोध परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवले आहे. गावकऱ्यांच्या मते या शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे शाळेचा दर्जा उंचावला आहे, त्यामुळे त्यांची बदली रोखावी अशी मागणी पालक व विद्यार्थ्यांनी केली आहे.
एवढं सगळं खरं आहे ना, पण मग आता असं आहे की एखादा मास्तर चांगला करतो तर त्याचं आयुष्यभर होत असं नाही. आम्हाला एक दोन वर्ष द्यायला. असं नाही, एक दोन वर्ष नाही. नियमात तो जर बसला, त्याची बदली जर ठरलेली आहे, 5 वर्ष झाले, 7 वर्ष झाले, नियमात ठरला तर त्याला तरी किती एक मिनिट थांबू, तुम्ही एक वर्ष एक मिनिट थांबू शकता, बरोबर आहे. बरं ठीक, तुम्ही मला दोन झालं तरी तुम्ही काही बी करू शकता. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण दोन मास्तर आपण अलग आहे का? 1.5 लाख मास्तर आहे तर 1.5 लाखावर दोन मास्तर अलग आहे का? किंवा ते संस्था अलग आहे आणि बाकीचे सगळे जाऊ दे मोठे कोकणातले असं नाही, त्याचा नियमच ठरलेला आहे. आमच्या काय बोलायचं.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.